पश्चिम वाहिनी नदी वैतरणा आणि उल्हास खोऱ्यातील समुद्रात वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात आणून पंचावन्न टीएमसी पाणी मराठवाड्यात आणण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठीच्या प्रस्तावाला Deva Bhauंच्या महायुती सरकारने मंजुरी दिली.
मराठवाड्यामध्ये जे काही पश्चिमी वाहिन्यांचं पाणी समुद्रात वाहून जातं ते पाणी मराठवाड्यामध्ये पंचावन्न टी एम सी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात आणून गोदावरीच्या खोऱ्यामधनं पाणी हे सगळीकडे नेण्याच्या संदर्भातल्या योजनेला आम्ही मान्यता दिली.
या अहवालासाठी एकसष्ट कोटी बावन्न लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. पश्चिम वाहिनी नदी उल्हास खोऱ्यात चौतीस पूर्णांक ऐंशी टीएमसी पाणी, वैतरणा खोऱ्यातून एकोणीस पूर्णांक नव्वद टीएमसी पाणी असे एकूण पंचावन्न टीएमसी अतिरिक्त पाणी वळवणे शक्य आहे. यामुळे मराठवाड्यातील दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्रातील सिंचन तसेच औद्योगिक आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल.